काकडीचे वडे बनवायला थोडा जास्त वेळ लागतो, पण खायला मात्र एकदम चविष्ट. आणि हे वडे पितृपक्षामध्ये बनवावेच लागतात. नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण काकडीचे वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. काकडीचे वडे बनवण्यासाठी आपल्याला काकडी लागणार आहे. इथे मी मध्यम आकाराची काकडी घेतली आहे. आता हिला कापून घेऊया. आता काकडीचा जो देठाचा भाग असतो तो आपल्याला थोडा कापून घ्यायचा आहे. आता तो कापलेलाच भाग आपल्याला घ्यायचा आहे आणि बघा असं गोल फिरवायचं आहे, म्हणजे काकडीला जर चीक असेल तर तो निघून जाईल. आता ह्याला बघा थोडंसं चीक सुटलंय. आता हा वरचा भागसुद्धा आपण काढून घेऊया. आता ह्या काकडीचे आपल्याला चौकोन आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपल्याला किसणीवर जसं किसायला जमेल त्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा इथे मी तुकडे करून घेतले. आता ह्याच्यामधल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. काकडी जून असेल तर बिया काढून टाका, कोवळी असेल नाही काढल्यात तरीसुद्धा चालेल. आता ह्या सगळ्या काकडीमधल्या बिया मी अशाच प्रकारे काढून घेते. आता हे काकडीचे तुकडे आपल्याला किसणीवर किसून घ्यायचे आहेत. काकडी कापल्यानंतर ती पहिले थोडी खाऊन बघा, कडू असेल तर घेऊ नका, कडू नसेल तरच घ्या. आता हे सगळे तुकडे असेच किसून घेऊया. आता काकडीचा तुकडा बघा सहज आणि पटकन किसला गेला, कारण काकडी कापताना आपण त्याची साल काढली नव्हती, साल तशीच ठेवली होती. काकडीची साल तशीच ठेवली की काकडी किसताना आपल्याला त्रास होत नाही. ती किसल्यानंतर बघा साल वरच्यावर निघून जाते. आता इथे मी सगळी काकडी किसून घेतली. आता ही किसलेली काकडी आपल्याला एका वाटीने मोजून घ्यायची आहे. किसलेली काकडी मी ह्या वाटीने मोजून घेतली आणि बरोबर तीन वाट्या किस झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक गुळाचा खडा घालते, चवीप्रमाणे मीठ घालायचे. आता हे भांडं आपल्याला गॅसवर चढवायचं आहे. आता मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला हा काकडीचा किस चांगला शिजवून घ्यायचा आहे. एक पाच मिनटं झालेली आहेत आणि गूळ बघा थोडा विरघळलेला आहे आणि काकडीसुद्धा थोडी शिजलेली आहे, पण हिला अजून आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी परत मध्यम ते मोठ्या आचेवर हिला सात ते आठ मिनिट चांगली शिजवून घेऊया. एकूण बघा बारा ते तेरा मिनटं झालेली आहेत आणि आपली काकडी चांगली शिजलेली आहे आणि गूळसुद्धा पूर्णपणे विरघळलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हिला खाली काढून घ्यायचं आहे.
आता
इथे मी हे अडीच वाट्या तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी दुसरं कुठलंही पीठ मिक्स केलेलं नाही आहे. नुसत्या तांदळाच्या पिठाचे वडे बघा मस्त कुरकुरीत होतात. पण तुम्हाला जर मऊ वडे हवे असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धी वाटी गव्हाचं पीठसुद्धा मिक्स करू शकता. आता हा गरम गरम काकडीचा किस आपल्याला ह्या पिठामध्ये घालायचा आहे.
आता हा सगळा किस मी ह्या पिठामध्ये घालून घेतला. आता चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊया आणि मग थंड झाल्यानंतर ह्याला हातानेच मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ संपूर्ण थंड झालं आहे, ह्याला हातानेच मळून घेऊया. आता हे पीठ मळताना आपल्याला दुसरं पाणी घ्यायचं नाही आहे, ह्या शिजवलेल्या काकडीमध्येच आपल्याला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ चांगलं मी मळून घेतलं. पीठ जास्त घट्ट किंवा एकदम पातळसुद्धा झालेलं नाही आहे. आता तीन वाट्या आपण काकडीचा किस घेतला होता, तो शिजल्यानंतर थोडा कमी झाला म्हणून मी अडीच वाट्या ह्याच्यामध्ये पीठ. आता आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत, पण त्याआधी गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम होतोय तोपर्यंत आपण वडे थापून घेऊया. आता इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे आणि वडे थापण्यासाठी इथे मी सुती कापड अंथरून घेतलं आहे. आता हे कापड मी पहिलं ओलं करून घेतलं आहे, पण तरीसुद्धा आपल्याला त्याच्यावर पाणी घालायचं आहे. आता वडा लहान मोठा जेवढ्या आकाराचा हवा आहे तेवढं पीठ हातात घ्या. त्याचा गोळा आपल्याला असा तयार करायचा आहे. आता हा गोळा आपल्याला ह्या कापडावर ठेवायचा आहे आणि आपण जसे कोंबडी वडे थापतो ना तसेच आपल्याला हे वडे थापून घ्यायचे आहेत. हे बघा, सगळीकडून एकसारखा वडा आपल्याला थापून घ्यायचा आहे. इथे मी हा वडा असा थापून घेतला आणि वडा बघा जास्त जाड पण नाही आहे आणि एकदम पातळ पण नाही आहे. असा वडा थापून घ्यायचा म्हणजे तो चांगला फुगला जातो. आता तेल गरम झालं आहे का बघण्यासाठी मी इथे एक पिठाचा गोळा घातला. गोळ्याला बघा हलकेसे बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे तेल आपलं मध्यम गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वडा सोडायचा आहे. वडा सोडल्यानंतर बघा आधी एक दहा सेकंद तरी आपल्याला त्याला झारा लावायचा नाही आहे. थोडासा फुगून वर आला की हलक्या हाताने आपल्याला ह्याला झाऱ्याने दाबून घ्यायचं आहे. बघा वडा मस्त टम्म फुगलेला आहे, त्याला पलटी करून घेऊया. दोन्ही बाजूने बघा वडा मस्त डार्क रंगावर तळून घेतलेला आहे. आता ह्याला काढून घेऊया. आता लगेचच दुसरा वडा तळून घेऊया. आता वडा तळताना बघा मी गॅस मध्यम आचेवरच ठेवलेला आहे, कारण कढईमध्ये तेल कमी आहे त्याच्यामुळे मी गॅस मोठा ठेवलेला नाही आहे. गॅस जर मोठा ठेवला तर कढई साईडने पूर्णपणे करपली जाईल, म्हणून मी जेवढं तेल आहे तेवढाच गॅस ठेवलेला आहे. आता ह्यालासुद्धा चांगला दोन्ही बाजूने डार्क रंग येईपर्यंत तळून घेऊया. दुसरा वडासुद्धा आपण मस्त डार्क रंग येईपर्यंत तळून घेतला आणि वडा बघा मस्त टम्म फुगलेला आहे. बाकीचे वडे सगळे असेच बनवून घेऊया. इथे आपले सगळे वडे बनवून झाले आणि वडे सगळे बघा मस्त टम्म फुगलेले आहेत आणि हे वडे ना गरम गरमच मस्त कुरकुरीत लागतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.